बदलापूर येथे एका लहान मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेधार्थ आज एटापल्ली येथील संविधान चौकात महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी सकाळी अकरा वाजता एकत्र येऊन जोरदार निदर्शने केली. या निदर्शनामध्ये काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच जनसंघटना, ए I S F, किसान सभा, आयटक आणि विविध सामान्य नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रमुख नेत्यांमध्ये भाकपा अहेरी विधानसभा प्रमुख कॉम्रेड सचिन मोतकुरवार, काँग्रेस शहर अध्यक्ष सतीश मुप्पलवार, काँग्रेस नगरसेवक निजाम पेंदाम, प्रज्वल नागुलवार, जुबेदा शेख, शरीफ शेख, विशाल पुज्जलवार, ए I S एफचे शिवाजी नटोरी, नामदेव हिमाटी उबाठा आणि लोकेश गावंडे यांचा समावेश होता. या निदर्शनानंतर उपस्थितांनी जोरदार घोषणाबाजी केली. "बेटियों को सुरक्षा दे ना सके वो सरकार निकम्मी है आणि जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है" अशा घोषणांनी संविधान चौक दणाणून गेला. नेत्यांनी त्यांच्या भाषणामधून महिलांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नावर तीव्र चिंता व्यक्त केली. त्यांनी सरकारला धारेवर धरून या घटना वाढत्या प्रमाणात होण्यावर कठोर पावले उचलण्याची आणि महिलांच्या संरक्षणासाठी कठोर कायदे व त्वरित कारवाईची मागणी केली. तसेच महिलांना शाळेत आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षा प्रदान करण्याची आवश्यकता व्यक्त केली. प्रतिनिधी तेजस गुज्जलवार, NEWS SEVEN MARATHI, एटापल्ली, गडचिरोली.